विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तालुक्यातील संपूर्ण गावांना भेटी देणार आहे. संकल्प यात्रेचा विकास रथ ग्रामपंचायत मोखड आणि सावनेर या गावांना भेट देऊन नागरिकांना केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनेची माहिती देण्यात आली. या संकल्प यात्रेच्या माध्यमातून गावातील गरजू विद्यार्थ्यांना योजनेची संपूर्ण माहिती व मार्गदर्शन या यात्रेच्या माध्यमातून करण्यात आले. यामध्ये शुगर तपासणी, टीबी, सिकल सेल आजार तपासणी, आयुष्यमान भारत कार्ड इत्यादी आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर यांनी केले असून राबविण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती ग्रामस्थांना दिली. तालुका स्तरावरील विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. विकसित भारत बनविण्याची सामूहिक शपथ घेऊन संकल्प करण्यात आला. गावातील सर्व गरजू लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर यांनी केले.
आपल्याला एक स्वप्न पाहत आहे, त्याकरता सगळ्यांनी उभं राहायचं आहे आणि आपल्याला एक शपथ घ्यायची आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपला भारत देश विकसित राष्ट्र म्हणून या जगामध्ये उदयास आला पाहिजे, नावा लौकिक आला पाहिजे.
स्पेशल नाही का, फक्त हे शपथपत्राचे स्पेशल पेपरचा हे याला कट
तरी उपस्थित असलेल्या म्हणजे सर्व इथल्या नागरिकांना आणि महिलांना उभं राहायचं आहे आणि उजवा हात समोर करायचा आहे.
यावेळी विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, बंडू घुगे, कृषी अधिकारी लक्ष्मण खंडारे, बालविकास प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गलफट, पत्रकार उत्तम ब्राह्मणवाडे, केंद्र प्रमुख कल्पना ठाकरे, सचिव लीना लोंढे, निलेश भुसारी, तालुका व्यवस्थापक गजानन देऊळकर उपस्थित होते. संकल्प यात्रेमध्ये ग्रामपंचायत मोखड व सावनेर येथे चित्ररथामधून योजनेची माहिती देण्यात आली. कार्यक्रमास मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या.
नाव सुलोचना नरेंद्र वैद्य, राहणार सावनेर, तालुका Nandgaon Khandeshwar. अं, मला घरकुलांचा लाभ मिळालेला आहे. पहिले माझं घर मातीचं कच्चंच होतं आणि मी बचत गटामध्ये पण सदस्य म्हणून का आहे. अं, पहिले मातीचंच घर होतं. आता मला हे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नतीमध्ये मी अं, सदस्य म्हणून आहे, तर घरकुलाचा लाभ मिळाला. आता घरकुल मिळालं म्हणून आनंद पण झाला. छान घरकुल पण बांधला छोटंसं. मी माझ्या घरी शेतीवाडी काहीच नाही आहे, मी मजुरी करते. अं, बस अं, आनंद झाला. मुलं बाळं छान आहे, सर्व आनंदच आहे.
पाणी टपकत.
माझं नाव दुर्गा प्रमोद मिश्रा. मी सावनेरमध्ये अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. मला माझं घर पहिले कच्चं होतं, आता मला प्रधानमंत्री योजनेचा लाभ मिळाला आहे. त्या घरकुलामध्ये एक लाख वीस हजार इतके रुपये आहे आणि त्याच्यामध्ये मी घर छोटंसं उभारलेलं आहे. त्या घरामध्ये आता मी चांगली पण आणि मुलं पण चांगले राहत आहे.
मी नितीनराव इंगोले, राहणार सावनेर. अं, मला उज्ज्वला गॅसचा अं, लाभ मिळाला आहे. आधी मी चुलीवर स्वयंपाक करायची, पण आता गॅस मिळाला म्हणून मी गॅसवर स्वयंपाक करते आणि आता मला डोळ्याला पण त्रास होत नाही आणि मला खूपच आनंद वाटते स्वयंपाक करताना.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.